एक एक
धन्यवाद.
हॅलो.
तुतारी फेकणारा माणूस, धन्यवाद.
थोडं साईडला सारखं जरा.
सन्मान्य पांडुरंग भोसले नाना एकेकाचे नामवंत पैलवान, न्यू मोतीबाग तालीम कोल्हापूर या तालमीला या भागातला एक मोठा पैलवान आणि कुस्ती बरोबर त्यांनी पोलीस दलामध्ये आपलं नाव अतिशय कर्तबगारीनं गाजवलेलं आहे आणि त्यांच्या मनाला आनंद वाटून हे कुस्ती मैदान अतिशय उत्कृष्ट चाललं असताना कॉमेंट्रीचं कौतुक करून दोन दोनशे रुपये ह्या दोघांना दिलेला आहे, त्यांचा आम्ही मनापासून आभार आहे.
धन्यवाद भोसले साहेब.
कुस्तीतला एक सेलिब्रिटी पोरगा संभा खाडे आखाड्यात आलेला. संभा खाडे या गरीबाच्या पोरा राहुल खाडेच्या या मैदानचे आयोजक सन्माननीय युगेंद्रदादा पवार यांनी दत्तक घेतलेला आहे. गरीबाच्या पोराचा खुराकाचा खर्च अक्का त्याचा उचललेला आहे. पवार फॅमिली ए जरा मोर्ची गर्दी कमी करा. आता हा पोरगा आलेला आहे, हा लावून घ्या.
अडतीस नंबर दादा शेंडगे बारामती आणि पैलवान रोहन बागल भवानीनगर कुस्तीला प्रारंभ होतोय. कुस्ती निवेदनाचा बादशाह पैलवान धनाजी मदने आणि पैलवान श्री ज्ञानेश्वर बुरुंगले यांना या ठिकाणी पी एस आय भोसले साहेब यांनी दोनशे रुपये बक्षीस दिले, त्यांचा धन्यवाद. झगडे साहेब, झगडे साहेब
झगडे साहेब जरा इकडे येऊ.
इकडे इकडे. तावरे साहेब कुस्ती सुरू करायचे. शेहेचाळीस नंबर का? पैलवान धीरज सावंत बारामती हात वर का आणि पैलवान सूरज भोई असो.
त्रेचाळीस नंबर
ए खाली बसा, खाली बसा.
जय झांबरे, जय झांबरे माळेगाव कारखान्याचे माजी संचालक जनार्दन झांबरे यांचं चिरंजीव. कृपया पंचांना विनंती आहे, फिरत राहायचं आहे.
लाईव्ह मध्ये पण आहे की.
सुप्रसिद्ध कुस्ती निवेदक चंद्रकांत चांदगुडे यांचं आगमन झालंय, आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
चार्जर आहे माझ्याकडे, चार्जर आहे, चार्जर आहे माझ्याकडे.
सॉकेट नाही तिथं.
या आखाड्यातल्या पाच कुस्त्या झाल्यानंतर कुस्ती क्षेत्रात जरी दिसायला दोन्ही ही पोरं लहान असली तरी या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये या
बर का?
संभा खाड्यानं आपलं आगळं वेगळं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. हा पोरगा समोरचा जो कॉमेंट्री बॉक्सच्या समोर वॉर्मअप होतोय तो
अरे हे बघ, महाराज चॅम्पियन वस्ताद दत्त गायकवाडचा आवडता आवडता बघ.
आगा
ए, इकडे इकडे बघ, इकडे.
दत्ता गायकवाडचा पट्टा पण महान कीर्ती आहे. पृथ्वीराज खडके, सुजित भगत या हो.